दीदी, मामा उठून गेले, लाईट लावता.
ते पहिले चॉकनी ड्रॉ केलं मी, मग कलर.
दिलाय.
हा, या लाईट लावते काय तू लाईट लाव्या. बस.
राशू का खातोय तू? का खातोय? आखू जुम बदना.
तिच्या इथं पडून गेली ती. हा, तुम्ही आता देताय मला.
व्हिडिओ.
राशू, मम्मी तिच्या इथं पडून किती किती भारी दिसते चुटकी.
त्यासाठी ऐ करा ओ बाई, हात नाही लावू दे ना, कोणत्या गाडीचा खाल्ला लागे ना तिथला मम्मीने ऐकले, हात नाही लावू दे ना. आजी युट्यूबला
निघ निघ ला आला गाज्यांच्या पायाला
ते मस्त.
ढिंग लक लक ढिंग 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 लक लक ढिंग ढिंग लक लक ढिंग ढिंग.
वैरा नाव आहे.
आजी मला पपई दे.
ती पडलेली तू.
हा माहिती ना.
मग काय ना राशू नाही ना.
नाही तिकडे पण इकडे वय ना.
आम्ही पपई खातो सगळं, ती बी दे ना.
तुम्ही ना काय करता वेळा.
बेटी, ए बेटी.
डांबू डांबू.
आमच्या दामून शेंदी घातली, आमच्या दामून शेंदी.
माझ्या बाबूने शेंदी घातली, घेऊन टिपत होती, घेऊन टिपत होती.
मी नाही खात आजी.
आमच्या दामूच्या नुसता जीव जातोय.
पुरे व्यवस्थित घेऊ झालं आता, पण तुम्ही अजून हे दोघं.
नाही आले असत्या कोरडेत ना आणि जास्त पीठ घाला ना चांगलं ना.
बघा पावसाचं वातावरण या दिवसामध्ये कुठं पाऊस पडतो का, पण ना इतका म्हणजे दुष्काळी पाऊस आहे हा. तर ना हिरवा दुष्काळ यावर्षी तर नक्कीच जाहीर होणार आहे, कारण की ना पाऊस म्हणजे पिकं वाढू पण देत नाही ना. आता कोणाकोणाची छान कपाशा झाला आहे, वेचावर आला आहे, तरीसुद्धा पाऊस अजिबात थांबत नाही आहे. तर काय करायचं शेतकऱ्यांनी, काय आत्महत्याच करायची वेळ आलेली शेतकऱ्यांची, सारखं वाटतंय. आमची पण कपाशी लावलेली आहे, आता खर्च तर किती लागून जातो आणि जेव्हा कमाई येते ना तेव्हाच हा देव बाप्पा असा करतो. तर बघा किती म्हणजे नुकसानी आणि खूप धोकादायक आहे हा पाऊस. तर अशा प्रकारे पावसाचं आहे ना वातावरण जास्त वाढतच चाललेलं आहे. तर बघा आता मी आहे ना इथं पनीरची भाजी बनवणार आहे, कारण की आहे ना खूप दिवसांनी असं चिकन मटण आणलेलंच नाही आहे. बाकीच्यांना चालतं, बाकीच्यांना चालत नाही, मग त्यासाठी बाकी जणांसाठी पनीर बनवते आणि बाकी जणांसाठी चिकन बनवते. तर इथं आहे ना पनीर मस्तपैकी इथं कापून फ्राय करून घेतलेलं आहे आणि एका साईडला बघा कांदे वगैरे ते पण मस्तपैकी असं फ्राय करून घेतलेले आहे. कांदे, टमाटे, लसूण, जिरं, अद्रक मस्तपैकी फ्राय करून घेतलेले आणि मिक्सरमधून वाटून घेतलं.
तर बघा ते वाटल्यानंतर आहे ना मी आता इथं पनीरची भाजी बनवते. मस्त पनीर पण फ्राय करून झालेलं होतं. तर इथं आहे ना आता तेल टाकून कढी ठेवली, कढी ठेवून तेल टाकलेलं होतं मी इथं. त्यानंतर आहे ना मस्तपैकी मसाला असा परतून घेतलेला आहे. आणि आपल्याला जेवढी भाजी करायची ग्रेव्ही तेवढं आपल्याला इथं पाणी थोडंसं टाकायचं आहे, जास्त कमी तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. जेवढा मसाला असतो ना तेवढं पाणी आपल्याला टाकायचे असतं. तर बघा अशा प्रकारे आहे ना मी इथं तीन जणांची ही पनीरची भाजी बनवलेली आहे आणि बाकी जणी तर चिकन खाणार आहेत. तर आधी आहे ना मग त्यांना चालत नाही ना, मग त्यांच्यासाठी मग बनवून साईडला ठेवून देते, नंतरच मग मी इथं चिकन बनवणार आहे. त्यानंतर बघा भाजी अशा अशा प्रकारे मस्त छान झालेली. तर चला हाय नमस्कार, आज पुन्हा एकदा Sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा भाजी छान झालेली, इथं दूध पण गरम करायला ठेवलेलं आहे. आणि इथं बघा चपात्या, आता अंशू चपात्या बनवते, मस्तपैकी चपात्या बनवते आणि तिच्या चपात्या छान फुगतात. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा. ज्या काही ताई नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. आता अंशू बघा छान मस्त चपात्या करते बघा, आणि तिच्या चपात्या ना छान फुगतात. आता छान चपात्या करायला लागलेली ती मस्तपैकी गोल आणि बारीक मऊसूत. तर आता चपात्या करते ती आणि मस्तपैकी साडी वेअर केलेली तिने, तुम्ही बघू शकता कलर पण किती सुंदर आहे आणि तिच्यावर ते एकदम खुलून उठते ती साडी. तर बघा भाजी इथं पनीरची झालेली, चपात्या आता सर्वांसाठीच टाकून घेतलेला आहे. आता फक्त चिकनची भाजी बनवायची बाकी आहे, राईस वगैरे काहीच बनवलेला नाही आज. दूध पण गरम करून उतरून घेतलेलं आहे. आता अंशू राशाचं काहीतरी सांगते, राशाने असं करे तसं केलं, मला बोलवत होते म्हणे ती आ असं करून असं सांगते अंशू. तर चला आता देवपूजा पण सकाळी सकाळीच झाली होती, तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवते मी एकदा. हे बघा अशा प्रकारे देवपूजा पण माझी छान झाली होती. बाप्पांची पण पूजा मी सकाळमध्येच करून घेतली होती आणि देवघराची सुद्धा मी सकाळीच करून घेतलेली होती, पण तुम्हाला आता दाखवते मी. आणि बघा इथं आहे ना चिकनचं साहित्य काढून ठेवलेले, कोथिंबीर, टमाटे, हिरव्या मिरच्या, कांदा, अद्रक, लसूण सर्व साहित्य इथं मी काढून ठेवलेले. आता आपल्याला ना हे सर्व काही साहित्य मस्तपैकी असं मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक ठेवलं मी आता, आणि आपल्याला सर्व साहित्य आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे वाटण करण्यासाठी. आणि म्हणजे जास्त बारीक नाही वाटायचं याला, थोडंसं म्हणजे अदरवदर, जास्त जर बारीक वाटलं ना म्हणजे जास्त बारीक नाही वाटायचं, थोडंसं अदरवदर राहू द्यायचं आहे आपल्याला.
तर बघा अशा प्रकारे आता मी इथं वाटण करून घेतलेलं आहे. आणि चिकन आणलेलं आहे ना राकेशने, तर ते छान मस्त असं धुवून घेतलेलं आहे मी. आणि आता ते आहे ना धुवून ठेवलेलं होतं, आता एका कढईमध्ये टाकते मी त्याला. म्हणजे कसं मोकळं भांडं असतं ना, तर हे स आपलं मसाला छान लाव लावता येतो त्यासाठी. तर आता मीठ टाकलं, हळद टाकले आणि जे काय आपण वाटण केलेलं आहे ना ते टाकून घ्यायचं इथं. हे बघा अशा प्रकारे ना. आणि आता आहे ना दोन चम्मच मी इथं दही टाकलेलं आहे. हे बघा दोन चम्मच होतं तेवढं दही टाकून दिलेलं आहे मी इथं. त्यानंतर आपल्याला दोन प्रकारचा मसाला इथं टाकायचा आहे. चिकन सुहानाचं चिकन मसाला टाकलेला आहे आपण इथं. आणि अजून एक तो मसाला आहे एव्हरेस्टचा, तो पण टाकलेला आहे. आणि त्यानंतर चटणी टाकलेली आहे, थोडासा घरचा मसाला पण टाकलेला आहे बरं का मी इथं. आणि याला छान मिक्स करून आपण आता आहे ना याला दहा ते पंधरा मिनटासाठी मोरायला ठेवूया. आणि दह्यामध्ये मसाल्यामध्ये छान मुरलं जातं की शिजायला पण वेळ लागत नाही. आता बघा मोरायला ठेवलं होतं मी, पंधरा मिनटं कंप्लीट झालेली आहे. आता मी गॅस पेटवून इथं कढई ठेवलेली आहे. त्यानंतर थोडं जिरं टाकायचं आहे आपल्याला आणि हे चिकन टाकून घ्यायचं आहे इथं. आता चिकन मी इथं टाकून घेतलेलं आहे पूर्णपणे. याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व चिकन मी इथं टाकून घेतलं. आता आपल्याला ना झाकण ठेवून घ्यायचं आहे वरून. हे बघा अशा प्रकारे. आणि आता आहे ना थोडी कमी आच करून द्यायची, म्हणजे ना असं धीमे धीमे ना छान मटण मस्त शिजतं आपलं चिकन. परत झाकण ठेवते मी इथं. याला थोडा वेळ लागतो, तीस मिनिटामध्ये आपलं चिकन पूर्ण तयार होतं. हे बघा तीस मिनिटं आपल्याला झालेले. पाणी टाकायची गरज राहत नाही, आपोआप अंगाचं पाणी सुटतं त्याला. तर बघा अशा प्रकारे आपलं चिकन छान मस्त असं तयार झालेलं आहे शिजून खाण्यासाठी. चिकनवाल्यांसाठी चपात्या केला आणि राकेशसाठी एक भाकर केली. तर चला कसा वाटला आजचा छोटासा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.